पोलनुसार जसे सर्वसाधारण अंदाज वर्तवले जात आहेत तसेच अंदाज मतदारसंघनिहाय सुद्धा वर्तवले जात आहेत आणि त्यामुळे कोण हरू शकतं, कोण पराभवाच्या छायेत आहे असेही अंदाज आपण काल वर्तवले होते आणि त्याचनुसार आपण हेही इतर अंदाज वर्तवतोय की एक्झिट पोलनुसार कराड दक्षिणमधून पृथ्वीराज चव्हाणही पराभवाच्या छायेत आहेत. एक्झिट पोलनुसार शिवेंद्रराजे भोसलेंसाठी चुरशीची लढत असणार आहे. हे सगळे अंदाज आपण एक्झिट पोलनुसार वर्तवतो आहोत. न्यूज 18 IPSOSचे हे अंदाज आहेत आणि त्यानुसार येवल्यामध्ये छगन भुजबळ हे जिंकून येतील असा अंदाज वर्तवला जातोय, तर दुसरीकडे दक्षिण कराडमधून पृथ्वीराज चव्हाण हे पराभवाच्या छायेत बघायला मिळत आहेत. Shivendra Raje Bhosale यांच्यासाठी चुरशीची लढत दाखवली जाते. या अंदाजानुसार राज्यात पुन्हा कमळ फुलणार आहे असा अंदाज न्यूज 18 IPSOSच्या सर्व्हेनुसार वर्तवला गेलाय. पण मतदारसंघनिहाय जर बघायचं झालं तर पृथ्वीराज चव्हाण दक्षिण कराडमधून पराभवाच्या छायेत आहेत. पश्चिम महाराष्ट्राबद्दल आपण जाणून घेऊया, हा सर्व्हे काय सांगतो पश्चिम महाराष्ट्राबद्दल ते जाणून घेण्यासाठी थेट जातोय आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडे. संदीप, पश्चिम महाराष्ट्राविषयी एक्झिट पोलमध्ये काय अंदाज वर्तवले जात आहेत, कुठल्या बिग फाईट्स, कोण पराभवाच्या छायेत आहे आणि कोण विजयाच्या जवळ आहे असे अंदाज दिसत आहेत?
पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात महत्त्वाची जो मतदारसंघ आहे तो कराड दक्षिणचा आहे सुवर्ण असं म्हणावं लागेल, कारण तिथं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात भाजपकडून अतुल भोसले हे आहेत आणि आपल्या सर्वेनुसार पृथ्वीराज चव्हाण हे पराभूत होतील असं सांगितलं जात आहे. खरं तर ही शक्यता खरी ठरेल अशी शक्यता कराड दक्षिणमध्ये आपल्याला पाहायला मिळते. अतुल भोसले यांच्या मागं मुख्यमंत्र्यांसह भाजपच्या सगळ्या नेत्यांनी पूर्ण ताकद लावली होती. प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील हे देखील कराड साताऱ्यामध्ये ठाण मांडून होते, त्यामुळं नक्कीच पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर एक मोठं आव्हान असणार आहे. दुसरं म्हणजे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याबद्दल देखील म्हणजे त्यांना मोठं आव्हान दिलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसनं. एकतर शरद पवारांच्या सभा त्या ठिकाणी बऱ्यापैकी प्रभावी ठरल्या असं म्हणता येईल. उदयनराजे भोसले यांच्याबद्दल देखील चर्चा आहे की ते पराभूत होतील, श्रीनिवास पाटील बऱ्याच मतांनी निवडून येतील अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे 25च्या आतलं जे मतदान आहे सुवर्णा म्हणजे तरुण वर्ग जो आहे त्यामध्ये उदयनराजेंची मोठी क्रेज आहे आणि 50च्या पुढची जी काही मतदार आहेत म्हणजे वयस्कर मतदार आहेत त्यांना मात्र उदयनराजे भोसले यांच्याबद्दल काही प्रमाणामध्ये चीड दिसून येते, कारण श्रीनिवास पाटील हा सर्वसामान्य माणूस म्हणून ओळखला जातो आणि उदयनराजेंनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं हा राग आहे. कोल्हापूरचा जर विचार केला तर तिथं देखील कोल्हापूर दक्षिण हा जो मतदारसंघ आहे तो प्रचंड चुरशीचा आहे. तिथं पाटील महाडिक गटामध्ये चुरस पाहायला मिळते, तिथं देखील कोण निवडून येणार याची एक उत्सुकता आहे.
कागल हे राजकीय विद्यापीठ समजलं जातं, तिथं बंडखोरी केली आहे समरजित घाटगे यांनी.
हम्म
तिथं हसन मुश्रीफ निवडून येतात की समरजित घाटगे निवडून येतात की महायुतीचा उमेदवार निवडून येतो याबद्दल उत्सुकता आहे. पण एकंदरीत जर बघितलं तर काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून पश्चिम महाराष्ट्राला ओळखलं जायचं.
हम्म
कोल्हापूर, सातारा, सांगलीला, सांगली तर एकेकाळी मंत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळख होती सांगली जिल्ह्याची, पण आता त्या ठिकाणी भाजप शिवसेनेनं मुसंडी मारल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
हम्म
आणि या एक्झिट पोल नेमकं खरा ठरतो की खोटा ठरतो हे आपल्याला येत्या 24 तारखेला समजू शकेल.
हम्म हम्म नक्की संदीप, मात्र पृथ्वीराज चव्हाणांशी काल लगेचच एक्झिट पोल्स आपण समोर आणल्यानंतर आणि न्यूज 18चा IPSOSचा एक्झिट पोल समोर आल्यानंतर आपण पृथ्वीराज चव्हाणांशी संवाद साधला.
सुवर्णा,
ते असं म्हणाले की हे फक्त अंदाज असू शकतात आणि ते खोटेही ठरू शकतात, किंबहुना हा अंदाज खोटाच ठरेल, पराभवाच्या छायेत आम्ही नाही, आम्हाला विश्वास आहे की आम्ही जिंकून येऊ. तर याविषयी काय सांगशील? दुसरीकडे आपण जर लोकसभा पोटनिवडणुकीविषयी बोलायचं झालं तर किती टक्के मतदान झालं यावर सुद्धा काही विश्लेषक विश्लेषण करताना बघायला मिळतात, तर त्या अनुषंगाने तू कसं बघशील, कारण सगळा पश्चिम महाराष्ट्र तू पिंजून काढलायस या मागच्या काही दिवसांमध्ये.
नक्कीच ज्यावेळेला पृथ्वीराज चव्हाणांना हे आकडे सांगण्यात आले, काल रात्री ते आपल्याकडे लाईव्हला बसले होते खरं तर न्यूज 18 लोकमतवर, आणि त्यांनी म्हटलं की हे तुमचं काम आहे, माध्यमांचं काम आहे असं म्हणून त्यांनी ढकलून द्यायचा प्रयत्न केला.
होय,
त्यांनी जबाबदारी कुठलीही घेतली नाही, पण त्यांना विश्वास आहे की काँग्रेस राष्ट्रवादीच्या बऱ्यापैकी सीट वाढतील असा त्यांचा एक विश्वास आहे. महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांनी त्यांचं कधी पटलं नाही यापूर्वीच्या राजकारणामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पण हे दोघंही नेते बऱ्याच वेळा एकत्र आले. श्रीनिवास पाटील यांच्यासाठी देखील पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रचार केला. एकेकाळी पृथ्वीराज चव्हाण आणि श्रीनिवास पाटील हे म्हणजे दोघंजण आमने सामने होते एकेकाळी एका निवडणुकीमध्ये, मात्र आता एकटे विधानसभेला आणि एकटे लोकसभेला, त्यामुळे या दोघांनी मिळून प्रचार केला. शरद पवारांची भर पावसातली साताऱ्यातली सभा खूपच चर्चेची ठरली असं म्हणता येईल सुवर्णा. आणि मतदानाच्या आदल्या दिवशी ज्यावेळेला कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी सभा घेतली त्या सभेला देखील मोठा प्रतिसाद त्यांना मिळाला होता. कराडची जनता मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित होती. पराभव होतोय हे एक्झिट पोल जरी सांगत असला तरी त्यानुसार पृथ्वीराज चव्हाण हे माघार घ्यायला तयार नाहीत किंवा ते मान्य करायला तयार नाहीत असं म्हणावं लागेल. आणि उदयनराजे भोसले यांना मात्र म्हणजे मी स्वतः जिंकणार असा एक आत्मविश्वास त्यांना आहे.
खरंय,
श्रीनिवास पाटील यांना देखील आत्मविश्वास आहे. दोन्ही नेत्यांमधला म्हणजे संघर्ष तर दक्षिण महाराष्ट्रानं पाहिलेला आहे, पण मतदारांनी नेमकं काय केलं हे आपल्याला येत्या 24 तारखेला समजू शकेल.
नक्की.
सुवर्णा.
आणि सगळाच महाराष्ट्र 24 तारखेची वाट बघतोय. धन्यवाद संदीप. आपण.